हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी इथं बिलकुल मजेत नाही बघा. बघा माझी तब्येत अशी झाली भंगार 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 होऊ द्या हो, पण आतमधून अजिबात सुख नाही. हे बघा चेहरा पण असा फोडं फोडं आले चेहऱ्यावर. डिप्रेशन म्हणते त्याला. माहित नाही यार, एखाद्या व्यक्तीला जर समोरच्या माझ्या म्हणजे आपल्या सहवासात एखादी व्यक्ती आहे आणि तिला जर काही झालं तर मी का डिप्रेशनमध्ये जाते? मला सहनच होत नाही. तसंच ते काही गोष्टी झाल्या. आमच्या इथे एक जण एक्सपायर झाला आजाराने, कमी वयाचं. दोन लेकरं आहेत, लेडीज होती, गेली बिचारी. खूप वाईट झालं. त्या टेन्शनने मला पण दुखणं आलंय. चार पाच दिवस झालं झोपून होते बघा. आणि आता आई माझी एकटी काम करू करू मरायला लागली. दोन एकर एकटीनं खुरपिलंय, माझ्यानं झालं नसतं. आणि मी थांबलेच गावाकडं खुरपू लागायला. हो का, काळजात धडकीन झालं. माझं काळीज म्हणतंय की तू नुसतं आईला खुरपू लागायच नाही थांबली, तर अजून एक कारण आहे. ते कारण म्हणजे माझे दोन लेकरं. खरंच आपण आपल्या काळजाला नाही विसरू शकत, ते पटकीन लक्षात येते. काही काळी मी ह्याच ह्याच रस्त्याने आली होती, आता पण ह्याच रस्त्याने आले. आता कुणी नाही इथं, हाय तर कोणतर शिव्या दिल्या असत्या मला. ह्याच्या आधी तर लय शिव्या दिल्या या माणसाने, इथल्या शेतकऱ्याने. नेक्स्ट टाइम रस्ता चेंज करून जावा लागन. बोलण्याच्या राड्यात मी ह्याच रस्त्याने आले. आता माझं शेत जवळजवळ आलंय बघा. म्हणजे दोन ते दोन अडीच किलोमीटर अंतरावर शेती आहे आमची इकडली. हम्म तुका पण येतोय. काय काय होतंय, किती खुरपून दिवा लावते काय माहिती. माझ्याकडं माईक एक नाही बघा, माईक पाहिजे होतं, माझा आवाज तुम्हाला नीट आला असता. आज रविवार आहे, लेकरं वाट बघत असते, पण आज नाही जाणं झालं माझं लेकरा इकडं. काल गेले होते, येत तर म्हणले होते आणि मी येते तर म्हणले होते, पण काय करणार, रोज रोज राही जायचं तरी काय सोपं आहे का. आले शेताच्या जवळ, आता बघूया आई काय करायली ती. फ्रेंड बघू शकताय आता खुरप घेतलंय हातात, खुरपाय चालू. एवढं गवत झालंय आमच्या रानात. ह्याला काय म्हणतात आमच्या इकडं, काटे करवेल म्हणतात बघा. ह्याला काटे असतात, हे उपटलं का हातात काटे घुसतेत, कापतय बी. त्याला जरा व्यवस्थित उपटावं लागतंय. आणि आमच्या रानात दुसरं काहीच नाही, असलंच गवत आलंय. अख्ख्या तुकड्यामध्ये बघा चिकडं दिसून तिकडं तुम्हाला फक्त काटे करवेलच दिसणार आहे. आणि आई एकटी नाही, आमच्या आंटी पण आहेत, दोघी जण खुरपायला. मला वाटलं होतं आई एकटीच आहे म्हणून मी आले खुरपायला, तब्येत बरी नाही तरी. आणि चालू केलंय त्यांनी, दोन दोन तीन तीन पातं धरल्यात. हे बघा, मी एकच पात घेऊन खुरपायले. चला म्हणलं तेवढंच हातभार. तुमच्या इकडे खुरपण चालू आहे का? <laughs> त्या दिवशी आम्ही गावाकडलं, सॉरी घराकडंच खुरपीत होता. आता इकडं लांबडलं शेत आहे आमचं, इकडं खुरपायला लागला. चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड, रानात जेवायला कुणा कुणाला आवडते? तर आता बघा, आम्ही बसलो जेवायला आणि मी अचानक आले, त्यामुळे आईनं माझा काही डबा आणला नाही, त्याच्यातलीच भाकर मला दिली. ए काय आणलं जेवायला?
हे काय आपलं गावरान गावरान खाराची फोड चटणी.
हे काय असलं? आ बाबा बाबा बाबा, ठेचा चटणी. हे बघा चटणी, कुणा कुणाला आवडती शेंगदाण्याची चटणी, खाराची फोड. असलं कसलं लोणचं दिलंय,
इधर तुला
पार मधलाच भाग काढून दिलाय. जाऊ दे नाही तर आहे जेवतो न ग मला.
मग मला बी नाही सरत एवढं, मला बी जेवणच जायना.
तर या जेवायला शेंगा कुणी आणल्या दोन चारच?
आणलंय सगळं थोडं थोडं. हा खा चार
तू आणल्या का आंटीनं आणल्या?
आणले होत्या ती दिवशी तो आणलेल्या आंटीच्या इथल्या.
तर मित्रांनो, रानातलं जेवण लय भारी असते बघा, काय काय असाना, चटणी असो भाकर असो.
हे पात्राची भाजी बघ हे.
पात्राची भाजी असन रानात.
हम्म हे इकडं लय होती. मी माझ्या पुरतं आणलं होतं, मला काय सरतंय का एवढं?
आम्ही करायला जेवण, या जेवायला मस्तपैकी. थोडंच दोन घास का होईना पण चवीचे आणि सुखाचे रानातले कधीच नाही.
खा तेवढं. हा
असं बी मला जेवण जाईना झालतं, तर आता येऊ का जेवायले, काम बी करू वाटा नाही, पण तसंच हळूहळू.
खा चुरून ह्याच्यात.
न गाय चुरून न ग मला खाऊ वाटा नाही अदोगरच.
मला बी जेवणच जायना. वातावरण
तर बघा आमच्या सोयाबीनीवर इतकी काय म्हणतात गाय ह्याला, होय आळ्या, कुठं आळ्या तर दिसनात सोयाबीन एवढी.
झाल्या तर उगाच खिडकी झाली.
मग आधी खुरपायच्या आधी आपल्याला फवारणी करणं लय महत्वाचं आहे. इतकं एक साध्या झाड असं दिसा नाही की त्याला बोळ नाही, नुसतं असं बोळ बोळ झालेत सोयाबीनीला. तर लवकरात लवकर फवारणी केली पाहिजे. बघा एवढी सोयाबीन भारी आली आणि या सोयाबीनीला इतके बोळ पडल्यात, म्हणजे किडकी झाली सोयाबीन, फुलं लागायच्या आधीच किडली. म्हणजे वेळेनुसार काम व्हायला पाहिजे ह्याचं. तर आता फुलं लागायच्या टायमाला आळ्या पडल्यात ह्याच्यावर.
काय काय.
आणि बघा ह्या पावसानं काय नुसतं आबाळ आलंय, पाऊस काय येत नाही, धान सुकून चाललंय आणि सगळं एकदाच आले आले.
आता शिराळ पडले आणि बाकी सगळे तिकडून गेलेत खुरपायला, मला पण जावं लागेल तिकडूनच. तर व्हिडिओ बनवायला अजिबातच चान्स होता, लय लय चान्स होता. मी इथली गाडी तिथं केलं नाही, काही काम बी केलं नाही. पण काय ना असं एवढं दुखायला होतं की मला व्हिडिओच बनवावं नाही वाटलं अजिबात. तर चला म्हणलं आज आता व्हिडिओ बनव. मगाशी लाईव्हला पण आले होते. तर ह्या का ह्या पावसानं कशी पाचावर धारण केली, पाऊस पडाना झालाय. महाग महाग उन्हाळ्यात एवढा पाऊस पडला की कोदूर आणला, आणि आता धानाला पावसाची गरज आहे तर पाऊस पडाना झालाय. कसं शेतकऱ्यांनी करायचं मला सांगा. हे बघा इथं कशी सोयाबीन आली, हे बघा इथं किती दाट झाले, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखव. हे बघा बुचके बुचके झालेत नुसते, हे बघा. आणि असं गवत आलंय. चला लय वेळ झालाय, जावं लागून खुरपायला. काँग्रेस आई बांधावर टाकू का?
काँग्रेस राहू इकडं आणि न्यायची
एवढी कडक जनावर आली कापून नेता येईन की. आ
काँग्रेस घे मोठं मोठं उपटून ती उठ उठती काँग्रेस उपट
मला तर अवसान राहिलं, खाल्लंच नाही दोन तीन दिवस झालं.
म्हणूनच उपट माझी संध्याकाळी खाचीन लय मग.
संध्याकाळी वरण भाकर खावा लागल.
काय शिरा बिरा बनवू गोड तुझ्या.
ती कुठली तर वस्तू माझ्या ध्यानात आलती बघ करायची, ती करून नेवा म्हणलं लेकरायली बी.
काय ग
खीर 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 ती खीरच मला आठवायली, ती तुला म्हणीन म्हणलं तर ध्यानात.
खीर तांदळाची होय, तांदळाची
हा हा ती तांदळाची आणि गव्हाची खीर अगं मला तर भेटलीच नाही, लय दिवस झालं मी इळा मुशाला इथं नसल्यामुळे.
मी ठरवी तर चक्या मग नाही का सोना
खीरच बनवू. हो
खाली हिर खाली धर. झाला का?
थांब दोन एक मिनिट एक सेकंद. खीरच बनवून मग लेकरायला बी नेवा डब्यात घालून आणि आपण बी खाताना असं मला वाटत. हाय का बनवायला सामान सगळं?
नाही पण सरपण नाही
गॅसवरच बनवायची ना.
मायो बघ सोना किती शिजायला लागतंय कवरच्या कवर. एवढाली लाकडं पाहिजे तर
मग खिरीचा एक आपण रेसिपी पण बनवू, आपल्या गावाकडे कशी खीर बनवते.
मग पुन्हा माझं दुखायचं हे राहिले, मला बी जायचंय मग पोर
खीर बनवायला आता बनतच नाही मला, खुरपण चालू या. खीर बनवायला टाइम लागतो, शिजायला दोन तास लागते.
दादाला आणि ढमूला बी द्यायला येईन, खाऊ घाला येईन आणि मग आपण बी खाऊन मग
इथलं खुरपायचं झालं की करू पुन्हा, आताच नाही. चक्क्या बिक्या करायच्या.
मधलं एंड. चला आम्ही आता खुरपून घेतो. आजचा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
हा
तर चला भेटत राहू, बाय बाय.
काय?